नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला बाबूला पहिल्यांदा गावी आणतानाचा ब्लॉग असणार आहे आणि पहिल्यांदाच बाबू आपल्या ब्लॉगमध्ये येणारसुद्धा आहे. दोन्ही ट्विस्ट आहेत, तर व्हिडिओ नक्की बघा लास्ट एंडपर्यंत. तर आपण व्हिडिओला चला सुरुवात करूया. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे गावी सर्व. तर आता पॅकिंग वगैरे चालू आहे इथं सगळी बराबरी. तर आता गावचा प्रवास असं आणि गावावरनं काका गेला तर रिक्षा करून जाणार आहे. तर तो आला की जाऊ. आणि पहिल्यांदा बाबू गावी येतोय आपल्यासोबत फर्स्ट टाईम. आता तो 5 महिन्याचा आहे. तर होळीला गावी चालू आहे त्याला घेऊन. चला आता इथं सर्व भराभरी चालू आहे. बाबूचे कपडे वगैरे सगळे पाळणा पण घेऊन चाललोय. इकडे भरपूर माकड आहेत ना. कुला कुठे चालला? कुठे चाललास? गावाला चालला? सोनू गावाला चालला? गावाला चालला? हा लबाड. तर आता मार्केटमध्ये आलोय इथं आपल्या वडावला.
झोपला? मम्मी कुठे आहे? काका कुठं?
कामाला घेतो.
कामाला? हो काय, ही असली बॅग घेऊन कामाला?
काहीची.
तेच बोल, एवढी मोठी बॅग घेऊन कामाला बराच असेल. मम्मी कुठे गेली हर्षदा? हा काय भारी ना मार्केट इथं भरतं. बुधवारचाच भरतं का फक्त? बोल. कुठे आहे? गावाला. इथं रिक्षा आपली, इथं घर आहे. बाबू बाबू, चकुला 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 चकुला, कुठं आला? थांब, आलो, ते सामान घेऊन आलो. चकुला काऊ खातो चकुला. कुठे आला चकुला? कुठे आला? कुठे आला माझा चकुला? गावाला आला त्याच्या पेनला वडवला आला चकुला. हा मस्तपैकी प्रवास करून आलो आत्ताच आणि बाबूला ठेवलंय पाळण्यात. बाबू आला पहिल्यांदा गावाला आणि सगळीकडे अवतीभोवती चारी साईडने नुसता बघत बसलाय, झाडं बिडं सगळं. पहिल्यांदा ब्लॉगमध्ये आलाय बाबू आणि पहिल्यांदाच गावाला आणलाय त्याला होळीसाठी. देवीच्या इथं सुद्धा त्याला चेहरा दाखवायचा आहे. अगो माझा चक्कुला चक्कुला लब्बाड. आता बघूया, असं कधी तर रडत तर नाही आहे अजून व्यवस्थित. तर आता त्याला सर्व नवीन नवीन इकडे तिकडे बघतो सारखं. हां काय काय बघ बघ बघ. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. आणि बाबू आपला हां बाय बाय कर कर, बाय बाय फॅमिलीला बाय बाय कर आपल्या. आणि आता उद्या holi आहे, होळीचा सुद्धा ब्लॉग येईल. तर पहिल्यांदा बाबूला ब्लॉगमध्ये आणला आहे मी आणि पहिल्यांदाच त्याला गावाला सुद्धा घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.